मिळेल परिश्रमाचं योग्य फळ, भाग्याने वाढेल लाभाचं बळ. वृषभ मंडळींनो, तुम्ही सर्व काही इतकं सहन करतात, पण कधी वाटतं का की तुमच्या संयमालाही शेवट आहे? मार्च 2026 हा महिना तुमचं सहनशील मन जिंकणारा आहे, परीक्षा घेणारा आहे. हे तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ केवळ तुमच्यासाठी आहे. वृषभ म्हणजे स्थैर्य, वृषभ म्हणजे विश्वास, वृषभ म्हणजे एकदा ठरवलं की करून दाखवलं. तुम्ही कमी बोलता आणि जास्त सहन करता. योग्य वेळी अचल पर्वतासारखं उभं देखील राहता. मार्च 2026 मध्ये हाच गुण तुमच्यासाठी सगळ्यात मोठी ताकद ठरेल. वृषभ व्यक्ती विश्वासू असते. पैसा, नातं, काम सर्व काही जपून ठेवते. हळू चालते आणि दूरपर्यंत पोहोचते. शांत राहणं ही कमजोरी नाही, तर योग्य वेळी ठामपणे उभं राहणं हेच खऱ्या शक्तीचं लक्षण आहे. नमस्कार, मी Astroguru डॉक्टर ज्योती जोशी सर्व ज्योतिषप्रेमी आणि अभ्यासकांचं स्वागत करते. आपण मार्च 2026 या महिन्याचं rashi bhavishya समजून घेत आहोत. आज आपण वृषभ राशीच्या जातकांसाठी महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. वृषभ राशीचे स्वामी शुक्रदेव 2 मार्च रोजी उच्चीचे होणार आहेत. तुमच्या भाग्येशासह ते लाभस्थानात विराजमान असणार आहेत. त्यामुळे या काळात तुमचे व्यक्तिमत्व अधिक आकर्षक होईल. लोक तुमच्यावर विश्वास ठेवतील. निर्णय तुम्हाला घ्यावे लागतील. संयम आणि स्थिर निर्णय म्हणजे स्थिर प्रगती होय, ही बाब लक्षात घ्या. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने वृषभ राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. बुधदेव या काळात तुमच्या कर्मस्थानात विराजमान आहेत. कर्म करणारा धनेश उत्पन्न वाढीची शक्यता निर्माण करतो. जुनी अडकलेली रक्कम मिळू शकते. गुंतवणुकीसाठी देखील हा महिना अत्यंत चांगला आहे. मात्र लक्झरी गोष्टीवरील खर्च तुम्ही थोडा कमी करावा. कुटुंबात जबाबदारी वाढेल. तुमचं मत निर्णायक ठरेल. भावंडांसोबत तुम्ही संवाद ठेवायला हवा. तुमचे शब्द लोक गांभीर्याने घेतील. कटू सत्य जरी असलं तरी ते गोड करून बोला, हा सल्ला देण्यात येत आहे. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने तुम्हाला परिश्रमाचं योग्य फळ मिळणार आहे. कामाच्या निमित्ताने प्रवास करावा लागेल. जमीन किंवा प्रॉपर्टीच्या संदर्भात तुम्ही काहीतरी हालचाली कराल. प्रवासातून आर्थिक फायदा होण्याची शक्यता आहे. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ शुभ म्हणता येईल. या काळाचा लाभ घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने घरामध्ये सकारात्मक बदल घडून येतील. वास्तुदोष दूर करण्यासाठी हा काळ उत्तम आहे.
तुमच्यासाठी वाहन खरेदीचा शुभयोग निर्माण होत आहे. आरामदायक वाहन तुम्ही खरेदी करू शकता. त्यामुळे ज्या जातकाचं त्या दृष्टीने काही नियोजन सुरू असेल त्यांनी विशेष प्रयत्न करावे. तुमच्या प्रयत्नांना नक्कीच यश मिळेल. तुमची स्वप्नपूर्ती देखील घडून येईल. आईच्या आरोग्याची काळजी घ्या. तिचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी असेल. थोडक्यात हा काळ तुमच्यासाठी सकारात्मक म्हणता येईल. योग्य पुरेपूर लाभ घ्या. शिक्षण, प्रेम, संतती, विवाह या दृष्टीने अभ्यासात स्थिरता प्राप्त होईल. तुम्ही कला सेक्टर, मॅनेजमेंट सेक्टर किंवा फायनान्स संबंधित अभ्यास करीत असाल तर तुमच्यासाठी हा काळ उत्तम म्हणता येईल. प्रेमात तुमचं नातं अधिक घट्ट होईल. जुन्या प्रेमाला स्थैर्य प्राप्त होईल. नातं हळूहळू आणि सावकाश पुढे जाईल. संततीच्या दृष्टीने संतती सुख प्राप्त होईल. मुलांच्या प्रगतीत तुम्हाला आनंद वाटेल. उपवर युवक युवतींसाठी मार्च महिना विवाह जुळण्याच्या दृष्टीने अत्यंत उत्तम आहे. या काळात योग्य स्थळ येण्याची शक्यता निर्माण होत आहे. मैत्रीतून विवाह होण्याचे योग तुमच्यासाठी प्रबळ झालेले आहेत. वैवाहिक सौख्याच्या दृष्टीने तुमच्या कर्तृत्वात जोडीदाराचा पाठिंबा मिळेल. तुम्ही दोन्ही मिळून भविष्याच्या संदर्भात चर्चा कराल. आता वृषभ जातकांसाठी एक प्रश्न, आर्थिक स्थैर्य की मानसिक शांती तुमच्यासाठी अधिक महत्त्वाचं काय? तुमचं उत्तर कमेंटमध्ये नक्की लिहा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी थोडा त्रासाचा आहे, कारण घसा, मान, थायरॉइड या संदर्भात प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे. वजनवाढीकडे लक्ष द्या. नियमित मॉर्निंग वॉक तुमच्यासाठी आवश्यक आहे. घेतलेलं कर्ज फेडण्याची संधी या काळात प्राप्त होईल. शत्रू पडद्यामागे विरोध करतील, परंतु संयम राखल्यास विजय तुमचाच होईल हे लक्षात घ्या. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने जे वृषभ जातक नोकरी करत आहेत त्यांना या काळात स्थैर्य प्राप्त होईल. पगारवाढ होण्याची शक्यता आहे. वरिष्ठ तुमच्यावर विश्वास ठेवतील. व्यवसायात हळूहळू परंतु मजबूत वाढ होईल. शेती, अन्न, रिअल इस्टेट यासारख्या व्यवसायात विशेष यश आहे. विश्वासावर चालणारा तुमचा व्यवसाय अजून वाढणार आहे. पुराणातील राजा हरिश्चंद्र तुम्हाला आठवतो का? सर्व काही गमावल्यानंतरही त्याने सत्य आणि संयम सोडलं नाही. शेवटी देव त्यांच्या संयमासमोर झुकले. या काळात संयम राखणं हाच तुमचा धर्म आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी मानसिक शांततेचा, आध्यात्मिक समाधानाचा आणि आर्थिक स्थैर्याचा आहे. महिला वर्गाच्या दृष्टीने या काळात तुमचा आत्मविश्वास वाढणार आहे.
घर आणि आर्थिक विषयात तुमची भूमिका महत्त्वाची ठरेल. सौंदर्य, कला, क्रिएटिव्हिटीच्या कामात तुम्हाला विशेष यश मिळेल. या काळाचा उपयोग करून घ्या. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने वृषभ राशीसाठी या काळात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहेत. प्रामुख्याने तुमचे भाग्येश लाभस्थानात विराजमान असून तुम्हाला ते लाभ प्रदान करून देत आहेत, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणू शकतो. याशिवाय राशी स्वामी 2 तारखेला लाभस्थानात जाणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे तिथे ते उच्चीचे होतील. राशी स्वामी आणि भाग्येश यांची लाभस्थानात होणारी युती तुमच्यासाठी प्रचंड लाभदायक ठरेल. तुमच्या कर्मस्थानात अनेक ग्रह विराजमान आहे. गुरुदेव तुमच्यासाठी पत्रिकेतील अर्थ त्रिकोण पूर्ण करीत आहे. अशा अनेक शुभ संकेतांनी हा महिना तुमच्यासाठी भरलेला आहे. शुभ परिणाम प्राप्त होतील. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने बदल स्वीकारण्यासाठी तुम्ही थोडा उशीर कराल, मात्र कर्मस्थानात अनेक ग्रह असल्यामुळे तुम्ही महिनाभर कार्यरत राहणार आहात, ते लाभदायक राहील. लाभाच्या दृष्टीने जसं मी आताच सांगितलं, तुमच्या लाभस्थानात भाग्येश आणि राशी स्वामीची युती होणार आहे. त्यामुळे साहजिकच हा महिना तुमच्यासाठी मोठ्या लाभाचा म्हणता येईल. एक शेतकरी दररोज शेतामध्ये पिकांना पाणी देत होता. पीक पाहिजे तसं बहरत नव्हतं, तरी तो थांबला नाही आणि शेवटी एक दिवस अचानक पिकाला हिरवी पालवी फुटली. संयमाचं फळ हे गोड असतं. या काळात तुमची एखादी दीर्घकालीन इच्छा पूर्ण होईल. आर्थिक, कौटुंबिक समाधान मिळेल. देवाचे आशीर्वाद प्राप्त होतील. या काळाचा उपयोग करून घ्या. व्यय व परदेश गमन या दृष्टीने घर, आराम, सौंदर्यावर तुमचा खर्च होईल. परदेशाशी संबंधित संधी प्राप्त होतील. कागदपत्र व्यवस्थित तपासा हा सल्ला देण्यात येत आहे. वृषभ जातकांसाठी काही छोटे प्रश्न. मार्च 2026 मध्ये तुम्ही कोणत्या गोष्टी बदलणार आहात? हा व्हिडिओ कुणासाठी अधिक उपयुक्त आहे? तुमचं उत्तर कमेंटमध्ये नक्की लिहा. वृषभ राशीच्या मंडळींनो, हिरो तोच असतो जो अखेरपर्यंत उभा राहतो. मार्च 26 तुम्हाला घडवणारा महिना आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तुमचा संयम आमच्यासोबत शेअर करा, कारण इथे भविष्य सांगितलं जात नाही तर भविष्य घडवल्या जातं. दिवसामागून रात्र आणि रात्रीनंतर पुन्हा दिवस हे निसर्गाचं चक्र आहे जे मनुष्य जीवनाला लागू आहे. हे सर्व मुख्यतः चंद्राच्या गोचरवरून ठरत असतं. या दृष्टीने वृषभ राशीसाठी मार्च महिन्यातील 6, 16 आणि 26 हे दिवस शुभ, तर 4, 14 आणि 24 हे दिवस तणावाचे, संघर्षाचे राहतील. हे लक्षात घेऊन कामांचं नियोजन करा. उपायांच्या दृष्टीने मार्च महिन्यात 3 मार्चला ग्रहण होणार आहे. चंद्रग्रहण प्रत्यक्ष दिसत असेल आणि त्याचे सूक्ष्म तरंग साधारणपणे 6 महिने ते 1 वर्ष जाणवतील.
विशेषतः ज्या राशीवर किंवा भावावर ग्रहण होतं, ज्या व्यक्तीच्या कुंडलीत ग्रहणग्रस्त ग्रह आहेत त्यांच्यावर हा परिणाम अधिक खोलवर जातो. या परिणामांची तीव्रता कमी करण्यासाठी राशीनुसार सोपे परंतु प्रभावी उपाय मी देत आहे. हे उपाय कर्मशुद्धी, मानसिक स्थैर्य, ग्रहशांती अशा 3 स्तरावर कामं करतात. सर्व राशीवर लागू होणारा अत्यंत प्रभावी उपाय म्हणजे ग्रहणाच्या दिवशी किंवा त्या आठवड्यात कोणत्याही प्रकारची नकारात्मक चर्चा, वाद, निर्णय घेणं टाळा. ग्रहण कर्माला जागं करतं, त्यामुळे सत्कर्म हेच मोठं संरक्षण आहे. वृषभ राशीसाठी तुम्ही शुक्रवारी श्रीसूक्त किंवा लक्ष्मी अष्टकमचं पठण करा. तांदूळ, दूध यासारख्या पांढऱ्या वस्तूचं दान करा. भोगविलासांवर नियंत्रण ठेवा. ब्रेसलेटच्या दृष्टीने वृषभ राशीसाठी हेमेटाईट ब्रेसलेट उत्तम आहे. आर्थिक अस्थिरता, नात्यांमध्ये तणाव अशा समस्यांवर हे उपयुक्त आहे. हे ब्रेसलेट ऑनलाईन खरेदी करायचे असल्यास त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ब्रेसलेटसोबत धारण करण्याचा विधी, ॲक्टिवेशन कार्ड आणि डिस्काउंट कार्ड देखील देत असतो, म्हणून त्याचा लाभ अवश्य घ्या. अशा पद्धतीने मार्च 2026 हा महिना मेष ते मीन प्रत्येक राशीच्या जातकांसाठी कसा राहील हे सांगणारे 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर रोज संध्याकाळी 1 याप्रमाणे येत असतात. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष हर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.